भारताच्या पोलाद क्षेत्रात अफाट क्षमता असून हे क्षेत्र भारताच्या प्रगतीचा आधार आहे, तसंच विकसित भारताचा मजबूत पाया आहे आणि देशातल्या मोठ्या परिवर्तनाचा नवीन अध्याय लिहित आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज मुंबईतल्या बॉम्बे एक्झिबिशन सेंटरमध्ये इंडिया स्टील दोन हजार पंचवीस या सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय पोलाद प्रदर्शनाचं दूरस्थ माध्यमातून उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते.
ही सेक्टर्स की ग्रोथ का प्राइमरी कंपोनेंट है. इसलिए स्टील इंडस्ट्री के लिए सरकार की नीतियां भारत की दूसरी कई इंडस्ट्रीज को ग्लोबली कॉम्पिटिटिव बनाने में अहम रोल अदा कर रही है. हमारा मैन्युफैक्चरिंग सेक्टर, कंस्ट्रक्शन, मशीनरी और ऑटोमोटिव सेक्टर, आज इन सबको भारतीय स्टील इंडस्ट्री से शक्ति मिल रही है. इस बार बजट में हमारी सरकार ने मेक इन इंडिया को गति देने के लिए नेशनल मैन्युफैक्चरिंग मिशन की भी घोषणा की. ये मिशन स्मॉल, मीडियम और लार्ज सभी इंडस्ट्रीज के लिए है. नेशनल मैन्युफैक्चरिंग मिशन भी हमारी स्टील इंडस्ट्री के लिए नए अवसर खोलेगा.
नवीन कल्पना सामायिक करून नवनवीन भागीदारी वृद्धिंगत करण्यासह नवोन्मेषाला चालना देण्यासाठी हे संमेलन महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आधुनिक अर्थव्यवस्थेत पोलादाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून जलवाहतुकीपासून स्मार्ट सिटी, औद्योगिक कॉरिडॉरची निर्मिती या सर्वच क्षेत्रासाठी पोलादाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यामुळे या क्षेत्राचं भविष्य उज्ज्वल आहे, असं ते म्हणाले. तीन दिवसांच्या या आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि परिषदेत जागतिक पोलाद मूल्य साखळीतील आघाडीचे देश एकत्र येऊन.